काय र गवरीला मुलू शंकरचा काय र गवरीला मुलू.
शंकरचा काय र गवरीला मुलू, शंकरचा काय र गवरीला मुलू.
शंकरचा काय र गवरीला मुलू शंकरचा काय गवरीला मुलू.
शंकरचा काय र गवरीला मुलू, शंकरचा काय र गवरीला मुलू.
ती पायतर बंधवाच्या वाटा, ती पायतर बंधवाच्या वाटा,
ती पायतैर बंधवाचा वाटा, ती पायतैर बंधवाचा वाटा.
ती पायतर बंधवाच्या वाटा, ती पायतर बंधवाच्या वाटा.
ती पायतैर बंधवाचा वाटा, ती पायतैर बंधवाचा वाटा.
गौर हाय काय र उंची टेपरी व, गौर हाय काय र उंची टेपरी व.
गौर हाय काय र उंची टेकडी व, गौर हाय काय र उंची टेकडी व.
गौर हाय काय र उंची टेपरी व, गौर हाय काय र उंची टेपरी व.
गौर हाय काय र उंची टेकडी व, गौर हाय काय र उंची टेकडी व.
ती पायतर बंधवाच्या वाटा, ती पायतर बंधवाच्या वाटा.
ती पायतैर बंधवाचा वाटा, ती पायतैर बंधवाचा वाटा.
आवाज आवाज मला सगा सापाई जे, मला सगा सापाई जे,
मला जगाचा पाहिजे, मला जगाचा पाहिजे.
मला सगा सापाई जे, मला सगा सापाई जे.
मला जगाचा पाहिजे, मला जगाचा पाहिजे.
माझी पण कर, माझी पण कर. शंकर सगा आणून दिला, शंकर सगा आणून दिला.
शंकर जगाचा आणून दिला, शंकर जगाचा आणून दिला.
मला पागरी पाहिजे, मला पागरी पाहिजे.
मला पागरी पाहिजे, मला पागरी पाहिजे.
शंकर पागरी आणून दिली, शंकर पागरी आणून दिली.
शंकर पागरी आणून दिली, शंकर पागरी आणून दिली.
मला गोर सापाई जे मला गोरा सापाई जे.
मला गोरा पाहिजे, मला गोरा पाहिजे.
शंकर गोरासा आणून दिला, शंकर गोरासा आणून दिला.
शंकर गोरा आणून दिला, शंकर गोरा आणून दिला.
शंकर गोरासा आणून दिला, शंकर गोरासा आणून दिला.
शंकर गोरा आणून दिला, शंकर गोरा आणून दिला.
शंकरचा काय गौरीला मुलू, शंकरचा काय गौरीला मुलू.
शंकर काय गौरीला बोलू, शंकर काय गौरीला बोलू.
ती पायतैर बांधवाच्या वाटा, ती पायतै बांधवाच्या वाटा.
ती पायतैर बंधवाच्या वाटा, ती पायतैर बंधवाच्या वाटा.
सकरोबा वाट पायतै गौरवाना वाटीतै, वाट पायतै गौरवाना वाटीतै.
तिला घे ग, बँडवाल्याला घे. सकरोबा वाट पायतय ग उर्वाना वाटीतय ग, सकरोबा वाट पायतय ग उर्वाना वाटीतय.
सकरोबा वाट पायतै गौरवाना वाटीतै, सकरोबा वाट पायतै गौरवाना वाटीतै.
सकरोबा वाट पायतय ग उर्वाना वाटीतय ग, सकरोबा वाट पायतय ग उर्वाना वाटीतय.
ये बहिणी माझे घर देईन वरा ग, ये बहिणी माझे घर देईन दुसरे वरा.
अरे वा वा वा. ये बहिणी माझ्या घरा देईन दुसरे घरा ग, ये बहिणी माझ्या घरा देईन दुसरे वरा.
ये बहिणी माझे घरा देईन दुसरे राग, ये बहिणी माझे घरा देईन दुसरे वरा.
ये बहिणी माझ्या घरा देईन दुसरे वरा ग, ये बहिणी माझ्या घरा देईन दुसरे वरा.
चल्लो र चल भावा तुझा दुसर वरू र, चल्लो र चल भावा तुझा दुसरा वरू.
चल्लो र चल भावा तुझा दुसरा वरू र, चल्लो र चल भावा तुझा दुसरा वरू.
चल्लो र चल भावा तुझा दुसरा वरू, चल्लो र चल भावा तुझा दुसरा वरू.
चल्लो र चल भावा तुझा दुसरा वरू र, चल्लो र चल भावा तुझा दुसरा वरू.
कृष्णाचे तुर्या सीमित करी राज, कृष्णाचे तुर्या सीमित करीन राज.
कृष्णाचे तुर्या सीमित करीन राजर कृष्णाचे तुऱ्या सीमित करीन राज.
कृष्णाचे तुर्या सीमित करीन राजर, कृष्णाचे तुर्या सीमित करीन राज.
कृष्णाचे तुऱ्या सीमित करीन राज.
आलाय का बारका आलाय का?
कृष्णाचे तुऱ्या सीमित.
हा, त्याच्या डोक्यावर पाहिजे.
तर आम्ही आता चाललोय पात्रे आणायला. आम्ही आता पात्रे आणायला चाललोय गाईज. बघा आम्ही आता कसं जातोय तिथे आणि तुम्ही पण बघा आम्हाला. यो तर तर आम्ही आता पात्रे आणायला चाललोय आणि तुम्ही आमच्यासोबत बघा आम्ही कसं आणतोय, कसं काढतोय, सगळं बघा आम्हाला. आणि आमची दिदी आहे रानू दिदी, गौरूबाईला आणायला चाललोय, तुम्ही बघा आम्हाला आता. यो तर आम्हाला इथे भेटलेला आहे पेवा.
धर ना.
यो अजून घेऊ जा लाल मुंग्या त्याच्यावर चावतान रे. असं चिखलात आलोय आणि रानूदी बोलते का हे पाण्यामध्ये मासा आहे, बघा बघा हे पाण्यामध्ये मासा बोलते. मग इकडे मासा आली मग तल्यान कोण जाल ना समुद्रान कोण जाल? हा बोल.
रे गप आता.
तर आम्ही आता काय शोधतोय रानूदी, काय शोधतो
अरे ऐका ऐका ऐका, थांब, या येताना काढू.
आता आम्ही
काय सांग?
हा हे कड्डू आण ना, लव थोडं थोडं हाण ते पुढं.
हे कड्डू आण कड्डू.
मग चल काय पहिला लवकर.
हा लव काढू
गाईज
आम्ही लव काढायला चाललो.
दोन दोन तीन दिसतात आहे मला.
लव काढायला चाललोय गाईज आम्ही.
हा जाऊ तिकडं पण लव एक आहे.
काय काय दिसतात लव?
भेटेलच गाईज, शोधायलाच लागल आपल्याला, ते तिकडे मांडायचं आहे म्हणून. यो गाईज शोधू शोधू यो. हे बघा आमची मावशी पण आहे आणि आमची रानू ती, ही सगळं मेन घराची आहे, ही सगळं बघते काय ते.
सगळे
आणि आम्ही आता शोधतोय, तुम्ही बघा
मला बदनाम करून ठेवली हो.
इकडे सगळं असं छोटा छोटा सगळं शोधायला लागतं एकदम प्रॉपर. बघा तुम्ही काय व्हिडिओ मध्ये काय चुकलं असेल तर माफ करा, पण ही एडिट करेल नंतर. यो
एकदा दिसतच नाही हो.
त्या डोंगरांमध्ये हे मागे
तिकडे मावशी आणि वेदू गेलाय आणि इकडे राणी दी आणि सगळी थांबलो एकदम पद्धतशीर.
कड्डू काढायला.
कड्डू काढायला गेले. काय काढायला?
कड्डू.
कड्डू.
दिसत नाही ते, नंतर आलं.
मोर
नाच
काला मोर. गाणी बोल गाणी. आंबू जांबूचा पाला ग मेहुणे नवरा तुझा काला, मेहुणे नवरा तुझा काला. मुजी ग वाजून देस ना पोरा पोरीनला नाचून देस.
काय ना
तर पाचा पलसाचा पान, सॉरी पलसाचा पान.
पलसाचा पान तुझी. परत आम्ही चाललो, परत वरती चाललो, खालती उतरलो, परत वरती चाललो. जाम झोप आले काही, जेवढा रात्री जागलो ना सकाळी पाच वाजेपर्यंत.
ले गई दिल मेरा मंजली, ना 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 ना, ले गई दिल मेरा मंजली. ओहो
कलेला बरकाली गौरी का गये खली मैं आये खली साधू संत मुलारी. चालत द्या मला ते पिव बरं.
आणि ती काय बोलते तू?
हाय, आम्हाला गोल लव भेटलं बाबा.
बोल काहीतरी बोल. किती शोधत होतीस तू?
आम्ही गोल लवच शोधत होतो, पण त्या बाबाने आम्हाला शोधून दिलं.
बाबाच्या इकडे बाग आहे गाईज. आम्हाला बाबांनी काकडी खायला दिले. सगळी काकडी ठुसतात सगळी, हे बघा.
आमची पिठोरी बाय, सॉरी पात्री बाय तिकडं आहे. आम्ही काकडी
आणि बाबांनी काकडी दिले.
तुम्ही प्रसाद खा, थोडस खा प्रसाद.
गाईज भेटला मला, बघू शकता तिकडे भेटला. आता आम्ही चाललो घरी, म्हणजे पहिले त्याची पूजा करू आणि मग डायरेक्ट घरी. चलो बाय बाय, दिखाते बाद में.
क्या बोल रही फज्जी, इधर से आएला है.
तल्यावर तल्यावर
खुलू खुलू खुलुंब्याची कारी गो, खुलू खुलू कुलुंब्याची कारी.
तर आता आम्ही चाललो घरी ती पूजा करून आणि करून पूजा करून.
पूजा नाही केली अजून.
हा,
क्या बोल रहे म्हणता.
तर आम्हाला आता सगळा सामान भेटलेला आहे जे पाहिजे होतं ते, आणि आम्ही आता त्याची आरती करू. तुम्ही बघा, त्याची आता आम्ही आरती करू.
आणि वेदू.
अगरबत्त्या माचीस चालेल इकडे. अगरबत्ती माचीस कांदा घेऊ काय? कांदा घेऊ.
की आमच्याकडे गौरूबाई आले. ठेव सुकाव कपडा आता हे होतं.
आता अशी केली.
आपलं पण आणलं ते
काय पाहिजे तुला? काय पाहिजे?
केला तेव्हा पण टाकलं.
थांब जरा.
काही नको लावू.
तर आता आमची आरती झालेली आहे.
दर्या भरला पेसानी वतलार, दर्या भरला पेसानी वतलार,
तर आम्ही आता आलो घरी. तुम्ही बघू शकता आम्ही आता घरी आलोय.
बंधू येईल माहेरी न्यायाला, बंधू येईल माहेरी न्यायाला, गौरी गणपतीच्या सणाला. गाडी घुंगराची येईल न्यायाला, गाडी घुंगराची येईल न्यायाला, गौरी गणपतीच्या सणाला.
आणि आणि आम्ही आता पोहोचलो आणि सगळं झालं. आणि यावी काही काम केलं नाही, यावी फक्त झोपा काढल्या इकडे येऊनशी, काही काम नाही केला, काही काम नाही केलं, यावी फक्त झोपा काढले. चला नंतर भेटू आपण, बाय बाय.